लय अवघड झालंय बाबा व्हिडिओ बनवणं. ह्या ब्ल्यू स्टाईलमुळे आहे ना, जिकडे तिकडे कॅमेरा ठेवेल ना तिथं असं अंधुक अंधुक येतंय. सगळं व्यवस्थित सगळं चेक करावं लागतं, कुठे व्यवस्थित लाईट येते. डोक्याला ताप झालाय नुसता. जेव्हापासून स्टाईल लावल्यापासून जरा चांगलंच झालंय, घाण कमी निघते, माती कमी निघते, मस्तपैकी सगळं स्वच्छ केलं ना. आणि झाडूमधनं समजा एखाद दिवशी आजारी जरी पडलो आणि आधनमधनं जरी झाडू मारला ना तरी सुद्धा काही वाटत नाही, एवढं बेस्ट वाटतंय. पण अजिबात लाईटीचा फोकस येत नाही, असं चेहऱ्यावर आहे ना अंधुक अंधुक, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला तो समजत नाही, म्हणजे ते रिफ्लेक्शनच येत नाही लाईटीची, काळं काळं दिसतंय. मरू दे, आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अजून 2 दिवस आतुरता उरलेली आहे, 2 दिवसानंतर काय ते माझं चॅनल ओके होईल, सो नो टेन्शन. एक महिना कसा बसा मी काढलेला आहे व्हायोलेशन आल्यानंतरचं, तर तरीही मी थांबलेलं नाही आहे. आधीमध्ये थोडंसं टेन्शनमुळे मी स्टॉप व्हायचे आणि व्हिडिओ बनवायला सुरुवातसुद्धा करायची एक मोटिवेशन घेऊन. सो आज पुन्हा आपण आलेलो आहोत एका नवीन व्हिडिओसह. तर welcome to my channel. तर कसे आहात मंडळी? आता एक नवीन फीचर आलेलं आहे आणि सगळ्यांना त्या मला वाटतं खूप आवडलेलंही आहे. इन्स्टाला सगळेजण ते वापरतात Collabaration. आणि Collabaration म्हणजे एक मस्त वाटतं की त्याला पाठव, ह्याला पाठव, त्याला पाठव, म्हणजे ॲक्सेप्ट केली की 4-5 जणांनी त्या ॲक्सेप्ट केलं की भरपूर व्ह्यू येतात आणि किती बरं वाटतं. आपल्या येणाऱ्या 50-100 व्ह्यूजवर आपण 5-6 जणांना ॲड केलं की भरपूर असे व्ह्यू येतात आणि त्याचाच तो फायदा असतो, बाकी काही मला वाटत नाही काय फायदा असेल. पण यूट्यूबवर सुद्धा हा Collaborationचा ऑप्शन सुरू झाल्यापासून जरा डोक्याला तापच झालाय. पण प्रत्येकजण त्याचा योग्य असा मिनिंग काढत नाहीये. जो तो व्यक्ती प्रत्येकाला एक रिक्वेस्ट सेंड करत आहे या मेसेज टाकत आहे की तू माझ्यासोबत Collabaration करशील का, या तू माझ्याशी इंटरेस्टेड आहेस का Collabaration करण्यासाठी, असं तुम्ही प्रत्येकाला का पाठवता मला हे कळतच नाहीये. मुळातच Collabaration कोण ॲक्सेप्ट करेल या कोणासाठी ते आहे हे पण समजणं महत्त्वाचं आहे. तसं इन्स्टावर Collabaration हे एक ॲक्सेप्ट करतात तेव्हा ते स्वतः इन्क्लूड असतात, तेव्हा ते Collabaration करतात, तेव्हा ते ॲक्सेप्ट करतात, बरोबर की नाही? मग तुम्ही सांगा, जेव्हा एखाद्यांची मुलाखत घेतली जाते, समजा एखाद्या व्यक्तीने XYZ एखाद्या व्यक्तीने समोरच्या व्यक्तीची मुलाखत घेतली, पण यूट्यूबवर तोच व्हिडिओ टाकू शकतो, दुसरा टाकू शकत नाही, पॉलिसी होती, कारण सेम सेम व्हिडिओ नाही पडला पाहिजे. पण त्यामुळे बहुतेक लोकांना त्रास व्हायचा की ठीक आहे, मी सुद्धा त्या व्हिडिओमध्ये असून सुद्धा मला तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकता येत नाही, पण ज्याने घेतला आहे प्रॉपर त्यालाच टाकायची ती परमिशन असते. ठीक आहे, हे एक झालं. मग त्यामुळे हा Collaboration जो ऑप्शन आहे तो सगळ्यात उपयोगी अशांसाठी आहे की जिथे पॉडकास्ट केलं जातं आहे, जिथे मुलाखती घेतल्या जात आहेत, म्हणजे ज्याच्यात 3-4 जणं आहेत तर त्या प्रत्येकाला ते लिंक पाठवून सेंड करून ते ॲक्सेप्ट केल्यास ते सगळे त्यात ॲड होतात.
त्याला collaboration ठीक आहे, बेस्ट आहे. आणि मला वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टींसाठीच ते बेस्ट आहे. जास्तीत जास्त collaboration चा उपयोग कोणाला होईल असं मला बिलकुल वाटत नाही आहे. कारण जर तुम्ही एखाद्याला सांगितलं collaboration करा, का म्हणून समोरचा तुमची लिंक ॲक्सेप्ट करेल? ह्या यूट्यूबवर खरं सांगायला गेलं तर, जेन्युअनली सांगायला गेलं तर प्रत्येकजण कमवायला आलेला आहे, या प्रत्येकजण स्वतःच्या चॅनल ग्रो करायला आलेला आहे. हां, तुम्हाला तो एक समोरचा व्यक्ती कधी तुम्हाला हेल्प करेल जेव्हा लाईक करून करू शकतो, कमेंट करून करू शकतो, ठीक आहे. बट तुम्हाला collaboration ॲक्सेप्ट करून स्वतःच्या चॅनलसोबत लिंक देऊन मला जेन्युअनली असं वाटत नाही. मी खरं बोलते, खरं लोकांना बोललेलं आवडत नाही, रागही येतो, पण मी खरं बोलते की कुणीही तुमचं जेन्युअनली लिंक ॲक्सेप्ट करेल हे असं बिलकुल नाही होणार, करणारच नाही कोण. हां, तुमचे रिलेटिव्स आहेत या तुमचं रिलेटिव्ह पण नाही करणार, ठीक आहे, तुमचा भाऊ आहे तर तो करेल, या तुमच्या घरामध्ये 2-3 चॅनल्स आहेत, तुम्ही त्याला collaboration करून ॲक्सेप्ट केलं तर तसं होऊ शकतं. या खरंच तुम्हाला कोणीतरी पुढे म्हणजे म्हणतात ना काय ते आता तोंडात येत नाही हो पडदेशी, तुम्हाला कोणीतरी प्रमोट करतंय, तुम्हाला कोणीतरी जर प्रमोट करत असेल तर तुमचं collaboration ॲक्सेप्ट केलं जाईल. अशा खूप काही गोष्टी आहेत. सहजच तुम्ही कोणालाही आणि स्वतःमध्ये पण क्वालिटी ठेवा. जेव्हा तुम्ही collaboration करण्यासाठी समोरच्याला हे सुद्धा ऐकण्यात काही लोकांना थोडासा त्रास होईल या वाईट वाटेल, पण तुमचा चॅनल स्वतः तुम्ही मॉनिटाईज केलेला असावा, मस्ट आहे. 1000 सबस्क्रायबर, वॉच टाईम वगैरे, या समजा 1000 सबस्क्रायबर तरी हवेत अशांचे, पण ते पण कधी जेव्हा समोरच्याला तुम्हाला म्हणजे समोरच्याला वाटेल की तुम्हाला प्रमोट करायची गरज आहे तर तो करू शकतो, या ओळखीचा व्यक्ती करू शकतो, या तुम्ही त्यांच्या व्यवसायाबद्दल काही माहिती सांगितलेली आहे तर तो व्यक्ती तुमचे collaboration ॲक्सेप्ट करू शकतो. अशा खूप काही गोष्टी आहेत, पण ह्या सगळ्यात जास्त जास्त ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मानसिकतेवर आहेत आणि जलकुकडेपणावर आहे. सो मला वाटत नाही की collaboration प्रत्येकाचं प्रत्येकजण ॲक्सेप्ट करेल असं, कारण प्रत्येकाला आज अशी हाव झालेली आहे ना, कारण जेन्युअन हा ॲप आहे यूट्यूबचा, प्रत्येकाला असं वाटतं की मलाही पटपट पटपट इन्कम मिळावी, मीही पटकन ग्रो व्हावं, त्यामुळे जो तो ज्याला त्याला ना collaboration ची रिक्वेस्ट पाठवत आहे. सो असं करू नका, मला वाटत नाही, मी स्वतः मला ते नाही आवडत आहे. माझा दुसरा आदर चॅनल आहे किरण कारंडे, मी त्याच्यावरच स्वतः collaboration करून घेते, पण समोरच्याला मी collaboration पाठवून स्वतःचं मी का वाढवून घेऊ नको. ते तुमच्या इमेजला सुद्धा, तुम्ही स्वतःची इमेज बघा, उगाचच तुम्ही कोणाला पाठवून हे ते ते करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण <clears throat> यूट्यूबवर इमेज महत्त्वाची आहे. भले कमेंट 4-5 वाईट येतात, त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालावं लागतं, पण असं करून तुम्हाला असं वाटतंय की मी काहीतरी ग्रो करेल या माझ्या चॅनलला काहीतरी सबस्क्रायबर येतील, तसं नाही होत. जरी तुम्ही collaboration कोणाचं तरी तुमचं कोणी ॲक्सेप्ट केलं, ठीक आहे, बाय चान्स केलं आणि त्या व्यक्तीने तुमच्या चॅनल तुमचा रिव्ह्यू मारला, म्हणजे बघितला काय याच्या चॅनलवर आहे, कसे व्हिडिओज आहेत, जेन्युइन वाटतात का, चांगले वाटत आहेत का, तर तो व्यक्ती तुम्हाला सबस्क्राईब करेल. तुम्ही असा विचार करू नका की मी समोरच्याला दिलं Collabaration लिंक पाठवली, त्याने ॲक्सेप्ट केली आणि फटकन माझे सबस्क्रायबर वाढतील. ह्या सुद्धा भ्रमात राहू नका, तसं नाही होणार. कारण प्रत्येक व्यक्ती आहे ना समोरच्याचं क्वालिटी बघत असतं आणि तुमची क्वालिटी ही व्हिडिओतून दिसत असते. Is the sense of तुम्हाला हे सगळं विचार करावा लागेल आणि उगाच वेड्यासारखं वागायचं नाही. मान्य आहे, हा म्हणतात ना फार असं उतावळेपणा होतो, मान्य आहे, पण Collaborationच्या लिंकचा कुठेही उपयोग, जास्तीत जास्त उपयोग मुलाखती जे पॉडकास्टवाले आहेत त्यांना, जर कोणी गाणी वगैरे आजकाल खूप सॉंग्स वगैरे बनवले जातात त्यांना, अशा अशा ठिकाणी ह्या गोष्टी वापरल्या तर, आणि तिथेच मला वाटते की ह्या फायदेशीर आहेत त्यांनाच, बाकी जास्त कोणालाही फायदेशीर नाही आहेत. मला ही विचारलंय 2-4 जणांनी Collabaration करशील का? माझं मन सध्या मी नाही, कारण कसं आहे ना, आपण समोरच्याला ओळखण्या इतपत तरी आपण असावं. समोरच्याचं चॅनल आपल्याला माहिती नाही आहे, आपण समोरची आपल्याला कॅटेगरी माहिती नाही आहे, आपण त्याचा चॅनल रिव्ह्यू मारला तो मला पटला नाही आहे, पण मला नाही करायचं, समजा मला नाही करायचं Collabaration ॲक्सेप्ट, पण काय होतं, जो पाठवतो ना त्याला वाईट वाटतं, त्याला वाईट वाटतं, कारण मी पाठवले बाबा पण माझं ॲक्सेप्ट का नाही केलं, मला काही रिप्लाय का नाही दिला. सो अशा गोष्टी असतात. सो प्लीज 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 मला खरंच वाटतंय कुणीही कोणालाही शक्यतो हां तुम्ही पाठवा कधी, तुम्हाला जेन्युइन समोरच्याला तुमचा जर आवडला ना चॅनल तर तो खरंच तुमची Collaborationची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करेल, खरंच करेल. पण स्वतःला त्या लेवलला आणा आणि बनवा. आणि शक्यतो मला वाटतं की 1000 सबस्क्रायबर झाल्याशिवाय तरी हे करणं चुकीचं आहे, कारण तुम्ही स्वतःची क्वालिटी बनवा, स्वतः प्रिपेअर राहा, तरच सगळं चांगलं आहे. बरं, उगाचच कोणाच्याही समोर असं प्लीज ॲक्सेप्ट कर वगैरे ह्या गोष्टी नाही करायच्या. सो खूप चुकीचं आहे. बस फायनली. आणि ही नवीन आलेली आहे, ठीक आहे, नवनवीन नेहमी यूट्यूबवर काहीतरी अपडेट्स येत असतात एनी टाईम, आणि आपण त्याचा फायदा उचलतो, कधी नाही उचलत, कधी आपल्या फायदेशीर असतंही कधी नसतंही. तर होप सो जे ते आहे ते आपल्या सगळ्या वापरण्यावर, करण्यावर, मानसिकतेवर आणि सगळ्या गोष्टींवर आहे. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ आजचा तुम्हाला नक्की, तुम्हाला नाही <laughs> हे असं होतं बोलता बोलता. ते कसं आहे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. कसं वाटले माझे Collaborationबद्दलचे विचार नक्की सांगा. चुकीचेही वाटत असतील, वाईटही वाटत असतील, चांगलेसुद्धा वाटत असतील तर नक्की सांगा कमेंटमध्ये. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. आणि सध्या काल व्हिडिओ पडला नव्हता कारण घरामध्ये अजून पुन्हा प्रॉब्लेम सुरू आहेत. माझ्या सासूबाई थोड्या ॲडमिट असल्यामुळे काल व्हिडिओ नव्हता बनवला. आजही आहे, त्यांची शुगर लेवल वाढलेली आहे, सो थोडंसं डिस्टर्बन्स होतं, पण आता ते ओके आहेत, चांगले आहेत.
हळूहळू औषधं वगैरे चालू आहेत, तर म्हणून ब्रेक झाला होता. सो कंटिन्यू करते मी, चांगले आहेत तर त्यांना काही नाही झालेलं आहे. सो कंटिन्यू करू पुन्हा, कारण आपल्याला काम करायचं आहे, पुढचं भविष्य बघायचं आहे. सो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ. So bye.